शुभ सकाळ मित्रांनो, आपण आज आपल्या मेंढरांना औषध पाजत आहेत. हे बघून घ्या नावाचं आहे. तुला पाजून दे ना. हो, काय करत. तर चला बरं, 2-4 महिने झाले, 3 महिने. तर आता हे औषध आहे, सर्दी खोकला सगळं जाणार आहे म्हणे त्याने, मेडिकलवाल्याने सांगितले. तर चला आता पाजतो, कसं काय निघतं त्याच्यात. इथं पंप बिम दिलेले आहेत पाजण्यासाठी. तर प्रत्येक मेंढीला 4-4 ml पाजायचं आहे आणि लहान बच्चांना म्हणजे 5-6 महिन्याच्यांना 2 ml आणि 1 महिन्याच्याला एक, 1.5-2 महिन्याच्याला 1 ml. तर असं आता पाजणार आहेत आम्ही औषध. आणि त्यांना लगेच ओळखवण्यासाठी कलर बिलर लावायचा, ओळखवणं नाही तर ध्यानात राहणार नाही, डबल डबल पाजवून जाते. तर बघा असा लाल जरा औषध निघलं आहे. तर चला असं पाजून घेतो आता प्रत्येक मेंढीला 4-4 ml. ह्या एवढ्या मोठ्या मेंढ्यांना 4 ml, लहान 2 ml. लांब राहा जरा मेंढी तिथं. अशी ओळखावलं आता. नियम म्हणणार दवा सांगते. हो, त्याने अरे का आता लावता याचा बरीच आहे.
जिथे बी
तुला लावलं. बड़े चाव से पीती हेड.
ते आता चार
32.
वजन उचलून घेऊन जाते ते.
हा.
आणि तोंडातून
लाव.
मित्रांनो, आता ही दुसरी आहे. एक सरली.
एक एक 150.
केट कुठं पुसून ठेवलं? केट पुसण्यासाठी पंप.
एक 150 मेंढ्या.
पंप पुसण्यासाठी फडकं आणि मेंद्र दवा भरणारे. भर भर लवकर. चार चार, प्रत्येक मेंढीला चार चार एमएल. दमना भरून ठेवून हे खेचव ठेवून हे काय ते आपाप देणं.
किरा.
गरम आहे दवा.
गरम आहे.
पडताच नाही तुटता अगोदर.
गरम आहे, थंडगार.
कडक ना, कडक औषध आहे, कडक. त्याचं काय?
एकदम जास्त औषध, मेंढ्या सुद्धा नाचायला.
टानिक मध्ये मिक्सर करून नाही दिला पाय.
उगा थोडीच गरम.
चला, आता दोन पंप भरले आहेत.
ओ बा, चलो.
चलो. तिकून बसतो का आता? तिकून राहील तर मेंढरी त्या साईडकडून. मित्रांनो, गेली तर आमची मेंढर पाजावून आणि इथला दवा उरला आहे अजून सात आठ दहा एक मेंढरांचा. सगळी पाजावून गेली आहेत. आता एक एक हेरून हेरून पाजतो. तर मी आता जमनाला पाजतो. सगळे लहान आणि लुनांनी यावाली लावर यावाली बच्ची पण पाजवून दिली त्यांना एक एक मिळून.
15 एक.
आता जमना पिती का नाही?
आता जमनाला पाजायचं. जंबा रंबा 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 जंबा.
तिला काय आला गुलाल लावत?
जंबा. अहो, गुलाल नको लावू. हे दवा.
जमा.
आता.
ये जमा, ये दर जितू.
हा.
जमा. हो.
आई कॅटच फोडून टाक. गाळून दिला प्याला जंबाने.
गाळून दिलं.
एखादं रक्तच गाळती. हो रे, आता अजून पाजणं पडेल.
जमनाला.
जंबा, तू पिती का गुड्या? हाय गंजी 10-12 मिनिटांच पिली.
आता.
आताशी पिली, मग आता गाळून दिला. हो रे.
चला, आता राहिले सायल्यांना सगळ्यांना पाजून देऊ आणि 3 दिवसात आता टानिक वाजायची मित्रांनो. आता ही नानशी नानशी कोकण.
थोडं थोडं चाटायला द्यायचं. खूप खोकला फार येते. त्याला पण तिला पाजून द्यायच्या. डिरीत जंतू बिंतू असतील ते मरून जाते. इतका राहिला, एक अर्धी राहिली असेल मेंढी, तर तिला आपण पाजूया. अरे ठेवू ना, खिशात घाल, इथं खिशात घाल. चाकू घेऊन चालली. तुला पाजून दे ना दवा एक कडे वाट दिसू दे. काय करू? तर चला मित्रांनो, आता आपण 2-4 महिन्यात दवा पाजावा लागतो मेंढरांना त्यांच्या आरोग्यासाठी. आता आम्ही मार्च सरताना पाजलेला होता. मार्च, एप्रिल, मे, आता मे लागला.
कुठे सुजो म्हणते भूमी?
पाजला होता का काय?
कसला आहे कुठे? मे.
मे मध्ये.
जून आहे, जून.
आता जून, आता आपण श्रावणमध्ये पाजावं लागेल. हाय, हट. जाऊ द्या, इतका नाही सापडले तर बैलांना पाजून देऊ आपण. आता मेंढर बिंढर बरी जराशी बसू दे ना, त्यांच्या शरीरात पचन होईल, जंतू जंतू मरतील त्यांच्या पोटातला, तेव्हा सोडायची मेंढर.